माझी वयोवृद्ध आई सुद्धा तुम्हाला भेटायला आली आहे. तिचं वय ऐंशी वर्ष आहे. ती माझ्या आई मला म्हणे, त्या धनगराच्या मुलाला मला भेटायला जायचंय, चार दिवस तुझं सरकार गेलं नाही, मला तरी घेऊन चल, म्हणून ती मुंबईहून नांदेडच्या जागेला तुम्हाला भेटायला तुम्हाला भेटायला आली आहे. भावांनो, मला तुम्हाला सांगायचंय, भावांनो मला तुम्हाला सांगायचंय, आपण जे आहोत संविधानाला जोडलेले आहोत. आपण संविधानाला फारकत घेतलेले नाही, त्या डंके की चोट पे आपल्याला दाखवून द्यायचं. हम फारकत वाले नहीं है, संविधान से गांठ मारने वाले हम हैं और हम धनगर हैं, अरे हम धनगर हैं, अरे हम धनगर हैं. भावांनो, जेव्हा मी नागेवाडीच्या पुढे येत होतो त्यावेळेस सोबत असलेल्या जयश्रींनी, ऍडव्होकेट जयश्री पाटलांनी माझ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या ज्या आपल्या मेंढ्या घेऊन माझा धनगर भाऊ पुढं पुढं आपली कुटुंब घेऊन चालत होता, तेव्हा माझ्या मुलीला आता तिने दाखवलं, सी the ships, आणि ती महिला आणि ती कुटुंब चाललेलं आहे. म्हणजे ही अवस्था आजही या तळपत्या उन्हामध्ये या काळातही माझ्या आदिवासी असल्याचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा हा डंके की चोट पे पुरावा आहे. भावांनो, मी तुम्हाला भेटीला आलो, हे मी तुमचं माझं रक्ताचं नातं म्हणून आलो, हे मला तुम्हाला सांगायचं. भावांनो, मी इथं कोपराला गुळ लावायला आलो नाही किंवा स्टंटबाजीला आलो नाही, हे माझं आहे आणि माझं आहे. लक्षात घ्या, मला बोलताना फार राखून तोलून आणि संविधानाच्या आधारे बोलावं लागतंय, कारण मी कोर्टामध्ये मांडत असतो. मी हीच त्या वेळेची वाट पाहत होतो की ह्याच वेळेपासून सुरुवात होणार होती आणि हेच आहे जे धनगर एस टी आरक्षण देऊन जातं. चला थोडं कायदेशीर बोलू आता. शांततेनं ऐकणार, शांततेनं ऐकणार.